शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याने शिवभक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडले. राजाभाई केणी यांचे लोकसेवेचे कार्य कौतुकास्पद. आमदार mahendrsheth dalvi. 26 वर्ष संस्थेकडून जनसेवेचे कार्य. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. हेमनगर येथील शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी व ग्रामपंचायत कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी त्यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवशंभू शौर्यगाथा महानाट्य प्रयोगाचे भव्य दिव्य असे आयोजन सूर्या रोशनी कंपनी मैदानावर करण्यात आले होते. शिवदुर्ग मित्र प्रस्तुत व प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याने शिवभक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा याची देही याची डोळा पाहण्यासाठी शिवभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. महानाट्यातील प्रमुख आकर्षण म्हणजे आक्रमक शौर्य लढाया, पोवाडे, लावणी, कवाली, 250 कलाकार, जिवंत तोफा, मर्दानी खेळ, 100 फुटी भव्य 2 मजली रंगमंच, गणेश वंदना, गोंधळ आणि रंगमंचावर प्रत्यक्ष घोडे, उंट, बैलगाड्या तसेच इतिहासातील महाराजांच्या जीवनावरील शौर्यगाथा सादर करणारे एकूण एक कलाकार यांनी हुबेहूब अंगीकारलेली कला अंगावर काट आणि डोळ्यात पाणी आणणारे होते. कार्यक्रमाला आमदार mahendrdalvi, जिल्हाधिकारी किसन जावळे, राजीप मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड, रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, भाजप जिल्हा चिटणीस महेश मोहिते, कामगार नेते दीपक रानवडे, नगरसेविका जयश्री वावेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, रसिकाताई केणी आदी मान्यवर तसेच शिवनेरी ग्रुप संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजा केणी यांचे कार्य कौतुकास्पद. शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी लावलेले छोट्याशा वृक्षाचे आता वटवृक्ष झाला आहे. शून्यातून निर्माण होत लोकांना देण्याची दानत तसेच खऱ्या अर्थाने लोकांच्या गरजा ओळखून लोकांची प्रामाणिकपणे सेवा करणारा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास राजाभाईचा आहे. यामुळेच खारेपाटातील लोकांचे प्रेम त्यांच्यावर असल्याचे सांगत राजाभाई केणी, रसिकाताई केणी यांनी केलेल्या शिवजयंती उत्सव कार्यक्रमाच्या आयोजनाचे कौतुक करत आमदार mahendrsheth dalvi यांनी उपस्थित शिवभक्तांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. 26 वर्ष संस्थेकडून जनसेवेचे कार्य. एखादी संस्था काढणे सोपे असते, पण ती संस्था टिकून ठेवणे मोठे जिकिरीचे असते. गेले 26 वर्ष शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेकडून जनसेवा करण्यात येत आहे. तसेच सर्व जनतेच्या सहकार्यातून शिवजयंती उत्सव आणि विविध समाज उपयोगी कार्यक्रम करण्यात येत आहेत. आज शिवशंभू शौर्यगाथा या महानाट्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले.
काय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शांना नतमस्तक होऊन 1999 साली स्थापन केलेली शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर या संस्थेच्या वतीने गेल्या 26 वर्ष या विभागामध्ये शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा हे कार्यक्रम आणि शिवजयंतीचा भव्य सोहळा आम्ही गेल्या 26 वर्ष शिवप्रेमी जनतेसाठी आणि शिवरायांचा इतिहास सर्व जनतेस समजावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम गेल्या 26 वर्ष तुमच्या सर्व शिवप्रेमी जनतेच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या आपण पार पाडत आहोत. या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित राहिलेले आमचे सर्वांचे प्रेरणास्थान कार्यक्षम आमदार महेंद्र शेठ दळवी, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशनजी जावळे साहेब, पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी भरतजी बास्टेवाड साहेब, कामगार नेते दीपकभाई रानवडे, वावेकरताई आणि माझी पत्नी रसिका केणी आणि इथे उपस्थित असणारे सर्वच शिवप्रेमी जनता जनार्दन हो. मित्रांनो, एखादी संस्था जेव्हा काढण्याचा आपण प्रयत्न करतो, ती संस्था काढण्यासाठी एकदम सोपा असतो, परंतु ती अखंडपणे चालवणं आणि टिकवणं हे मोठे जिगरीचं काम असतो मित्रांनो. आणि हे काम माझ्या गावातील माझ्या सर्व शिवनेरी ग्रुपचे सदस्य, हेमनगर ग्रामस्थ आणि कुसुंबला ग्रामपंचायत हद्दीतील सर्व शिवप्रेमी जनतेच्या वतीने गेल्या 26 वर्ष आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. मित्रांनो, हे करत असताना एका बाजूने या भागामध्ये विकास करण्यासाठी प्रयत्न करत असतो आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाधिकारी जावळे साहेब, जिल्हा नियोजनच्या फंडातून किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून आणि पोलीस अधीक्षक साहेब यांचे सुद्धा आम्हाला आशीर्वाद असतो. आणि या सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोकांच्या आशीर्वादाने या विभागामध्ये चांगल्या प्रकारे आम्ही काम करत असतो. साहेब, तसा हा शिवनेरी ग्रुप शिवजयंतीचा व्यासपीठ हा गेल्या 26 वर्ष फिरता रंगमंच हा जनतेला सर्व माहीत आहे. या व्यासपीठावर 26 वर्षामध्ये अनेक प्रकारचे अनेक पक्षाचे नेते मंडळी इथे येऊन गेले. कारण आम्ही शिवजयंती उत्सव हा बाळासाहेब ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे 20% राजकारण, 80% समाजकारण या ध्येयाने सर्व या शिवजयंती असो किंवा क्रीडा असू द्या, आरोग्य असू द्या किंवा सामाजिक कोणताही जो कार्यक्रम असतो, आम्ही कोणताही कार्यक्रम पक्षविहित करतो आणि या पुन्हा सर्व जनतेच्या सहकार्यातून आपण हे सर्व शिवजयंती उत्सव आणि अनेक प्रकारचे कार्यक्रम इथे करत असतो. याच्या पुढेही तुमचा सर्वांचा सहकार्य असेल तर याच्यापेक्षाही मोठे कार्यक्रम वेळेवर उपस्थित तुम्ही राहिलात तर आणखी मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करता येईल. कारण तुम्ही आज संकष्टी असल्या कारणाने उपवास सोडून इथे येता, परंतु आज आमचे मान्यवर लोक ही एक तास अगोदरच आले होते, पण तुमच्या शिवप्रेमी जनतेच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या कसा पार पडेल यासाठी ते थांबले होते. तुम्ही इथे या शिवजयंतीसाठी 26 वर्ष तुम्ही जो योगदान दिलात आणि मला सहकार्य केलात त्याबद्दल मी सर्व शिवप्रेमी जनतेचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
शिवजयंतीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था आणि आमचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी शिवजयंती निमित्ताने भव्य असं या ठिकाणी नाटकाचं आयोजन केलं आहे. शिवशंभो शौर्यगाथा. खरं तर 26 वर्षापूर्वी लावलेलं छोटंसं वृक्ष आज वटवृक्ष निश्चित झाले. सतत या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रतिवर्षी मी येत असतो. माझे राजकीय गुरु विजूभाऊ सकाळ सत्रामध्ये उद्घाटन सोहळ्यामध्ये असतात आणि मग संध्याकाळी अनेक विविध मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला येत असतात. आणि मग आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आज मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय जावळे साहेब, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गार्गे साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी बाशवाल साहेब, पक्षाचे वरिष्ठ नेते, कामगार नेते आदरणीय दीपक रानवडे, ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होतोय, ते आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय राजा केणी, पनवेलच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका वावेकरताई, आदरणीय रसिकाताई, उपस्थित असलेले सर्व मान्यवर, पत्रकार बंधू, मित्र.